नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. नुकतीच महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पार पडली, त्याचे निकालही लागले. निवडणुकीमध्ये जिंकणं आणि हारणं हा निवडणुकीचा एक अविभाज्य घटक आहे. त्यामुळे या सगळ्या लढाईमध्ये हार आणि जीत या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता मीरा भाईंदर शहरातल्या सामान्य लोकांसाठी नेहमी म्हणजे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की 24 तास लोकांसाठी म्हणजे एक उपस्थित असलेले असे उमेदवार म्हणा, एक समाजसेवक म्हणा, आमचे मित्र प्रदीपदादा जंगम यांनी ही निवडणूक दोन्ही विधानसभेतून लढवली आणि त्यातून जो मतदारांनी त्यांना कौल द्यायचा तो दिला. मात्र त्यांनी हा जो लढवय्या एक वृत्ती दाखवली, आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे जी दाखवली, त्याबद्दल श्री सेवा भजन संस्थेतर्फे आम्ही सर्व पदाधिकारी त्यांना सदिच्छा भेट द्यायला आलेलो आहोत आणि एक लहानसं पत्र देऊन खरं तर आम्ही त्यांचा गौरव करणार आहोत, कारण की एक असे तरुण आमच्यामधले आहेत जे सुशिक्षित आहेत आणि ज्यांना मीरा भाईंदरच्या सर्व सामाजिक असेल किंवा इतर प्रश्नांची एक तळमळ आहे आणि ती त्यांच्या कामातून दिसते तळमळ. त्यामुळे त्यांचा हा लढा कायमस्वरूपी राहावा आणि त्यांच्या त्या लढ्यामध्ये आमची संस्था, आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही त्यांच्यासोबत आहोत हे सांगण्यासाठीचं म्हणून एक गौरवपत्र आम्ही अध्यक्षांना विनंती करतो की आपण त्यांना पत्र द्यायचं आहे. मी दादांनाही विनंती करणार आहे, अगदी दोन शब्दात तुम्ही या संपूर्ण लढाईबद्दल काय सांगाल?
खरं तर एकंदरीत निवडणुका आल्या की निवडणुकीतून गप्प बसणं यापेक्षा समस्यावरती आवाज उचलणं हे प्रत्येकाने केलं पाहिजे. आज जसा मी आवाज उचलला तसा उद्या तुम्हीही उचलला पाहिजे. मंडळाच्या वतीने सुद्धा 10 कार्यकर्त्यांनी उचलला पाहिजे. या 10चे 100 होतील, या 100चे 1000 होतील आणि या 1000चे उद्या 10,000 होतील. आज पूर्ण महाराष्ट्रात माळशिरसची घटना आज सगळेच जण बघतायत. त्यामुळे एखादं छोटंसं गाव आणि एक अंतरवलीसारखं छोटंसं गाव जिकडे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो लढा उभारला त्याची आज जगाने दखल घेतलेली आहे. तशीच आज माळशिरस गावातली सुद्धा दखल आज पूर्ण देशभराने घेतलेली आहे. त्याच्यामुळे उद्या मीरा भाईंदरमधून सुद्धा श्री सेवा भजन संस्थेने उभारलेला लढा म्हणा अथवा मी उभारलेला लढा जो आहे याची सुद्धा उद्या दखल घेतली जाईल. समस्या तिकडेच आहेत, त्याच्यावरती काही सोल्युशन अजूनपर्यंत निघालेलं नाही. परंतु या पूर्ण निवडणुकीमध्ये एकाही उमेदवाराला सामान्य लोकांनी कुठलाही प्रश्न विचारला नाही की आमचे टॅक्स काय वाढवलेले आहेत, आमची एवढी महागाई का वाढवलेली आहे, आमच्याकडे अजूनपर्यंत शिक्षण व्यवस्था का नाही आहे, आमच्याकडे अजूनपर्यंत मेडिकल व्यवस्था का नाही. या कुठल्याही व्यवस्थेवरती प्रकाश न टाकता एकतर्फी फक्त मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे मी लोकांना एवढंच आवाहन करेन की आपल्याला ज्या गरजा लागतात त्याच्याबद्दल बोललं पाहिजे आणि येणाऱ्या कुठल्याही निवडणूक असो त्याच्यामध्ये विरोधात बोललं पाहिजे. फक्त त्या प्रवाहाबरोबर तुम्ही वाहत जाणार याच्या विरुद्ध, प्रवाहाच्या विरुद्ध चला आणि कुठेतरी त्या लोकांना सुद्धा जाणीव करून द्या की तुम्ही किती युजलेस आहात, तुम्ही किती नाकारते आहात, तुम्ही किती निष्क्रिय आहात, हे दाखवून दिलं पाहिजे. आणि याच उद्देशाने मी निवडणूक लढलेलो होतो. मला माहिती आहे की कोट्यवधी रुपयांचा चुराडा, प्रत्येक घराघरामध्ये पैशांचं जसं वाटप झालं, एवढी प्रचारसंस्था कामाला लावली, एवढी सोशल मीडिया, एवढे कार्यकर्ते, भाड्याचे कार्यकर्ते आणावे लागले, एवढ्या गाड्यांचा वापर झाला. हे तुमचं काम नव्हतं केलं म्हणून तुम्हाला दाखवलं. जर तुम्ही काम केलं असतं तर तुम्हाला एवढी प्रचाराची गरज लागली नसती. त्यामुळे ठीक आहे, असो, प्रत्येकाला एवढंच सांगेन की सजग व्हा, अजून वेळ गेलेली नाही. या देशात जी बजबजपुरी आज चाललेली आहे त्याच्या विरोधात कुठेतरी एकत्रित या, संघटित व्हा आणि लढा द्या. धन्यवाद.
नक्कीच दादांच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देऊया आणि त्यांना असं यश पुढे प्राप्त होत राहावं आपण असं पांडुरंगाचरणी प्रार्थना करूया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 Taas Mahanagar.
Ramakrishna Hari.